हे गाईस, तर मी आता तुमच्यासोबत घेऊन येत आहे एक न्यू कंटेंट, जो माझा पहिलाच व्हिडिओ होत आहे कंटेंटबद्दलचा आणि तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय हे मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही नक्की सांगा. तर let's go, बघूया आता हा माझा कंटेंट काय आहे. हे गाईस, तर आपण आता आहोत नायगावच्या ब्रिजवर, म्हणजे जो ईस्ट वेस्टचा ब्रिज आहे. तर इकडून आपण चाललेलो आहोत नायगाव ईस्टला, जिकडे किनी बिल्डर्स डेव्हलपर्सची प्रॉपर्टी बघायला आणि तिकडे जाऊन आपण त्यांची प्रॉपर्टी बघणार आहोत. तर let's go. तर हे आहे नायगाव ईस्ट आला आपण आता आलेलो आहोत. सो हे गाईज, आपण आता आलेलो आहोत किनी बस स्टॉपच्या समोरच अगदी आहे किनी सेल्स ऑफिस आणि इकडेच आहे किनी डेव्हलपर्सचं ऑफिस. तर आपण आता जाऊया आणि बघूया त्यांचे जे कस्टमाइज केलेले जे फ्लॅट्स आहेत, तर ते आपल्याला आता बघायला भेटणार आहेत. So let's go. तर हे गाईज, आता आपण आलेलो आहोत किनीज बिल्डर डेव्हलपर्सच्या ऑफिसजवळ आणि आता आपण ऑफिसच्या इकडे एक सॅम्पल फ्लॅट असणार आहे, तो आपल्याला दाखवण्यात येणार आहे. त्याच्यावरून आपल्याला प्रॉपर्टीसाठी किंवा आपल्याला रेंटवर राहायचं असेल किंवा ज्यांना राहायची सुखसुविधा नीट नसेल, तर ते इकडे येऊन तुम्ही फ्लॅट्स बघू शकतात, विकतही घेऊ शकतात, रेंटवर सुद्धा घेऊ शकतात. तर चला बघूया आपण आता किनी बिल्डर्स डेव्हलपर्सचे प्रॉपर्टीज. तर आता आपण आलेलो आहोत जिकडे आपले सॅम्पल फ्लॅट्स आहेत, तर तिकडे जायची लॉबी आणि ही लॉबी प्रॉपर्टी रेडी झाल्यानंतर सुद्धा अशीच असणार आहे. Let's go, चला बघूया. तर या लॉबीमध्ये आल्यानंतर तिकडे तुम्हाला रिसेप्शन सुद्धा असणार आहे आणि त्याच्यानंतर इकडे सिटिंग एरिया आहे आणि इकडे आल्या आल्या आपल्याला गणपती बाप्पांचं दर्शन घेऊ शकतो. तर आपण असं बघणार आहोत की बिल्डर्सचे कशा प्रकारे सॅम्पल फ्लॅट्स आहेत. पण हे फ्लॅट्समध्ये तुम्हाला बघू शकतो की एरिया पण खूप मोठा आहे. शिवाय जेव्हा प्रॉपर्टी पूर्ण रेडी होणार तेव्हा आपल्याला बिल्डिंगच्या खाली म्हणजे ग्राउंड एरियामध्ये असणार आहे पूल, म्हणजे आपण पूलमध्ये कधीही मजा करू शकतो. त्याच्यासोबतच असणार आहे गार्डन एरिया, पोरांना पाळणे असणार आहेत खेळण्यासाठी. शिवाय एखादं मंदिर सुद्धा असणार आहे. आणि सगळ्यात बेस्ट म्हणजे किनी बिल्डर्सने इकडे फक्त हिंदू क्राऊड ठेवणार आहे. तर असा आपण प्रॉपर्टीचा एरिया बघायला आलो आहोत. तर चला, आता मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट्स दाखवते. Let's go.
आता आपण बघत आहोत किनी डेव्हलपर्सचे सॅम्पल फ्लॅट. हे फ्लॅट तुम्हाला रिकामे भेटणार आहेत. हा फक्त सॅम्पल फ्लॅट आहे, म्हणजे तुम्ही अशा प्रकारे सजवू शकता, डेकोरेट करू शकता आणि एवढा सारा स्पेस आहे. Let's go. तर हा आहे 1 BHK flat. तर 1 BHK मध्ये तुम्ही बघू शकता, छोटंसं तुम्ही डायनिंग टेबल मांडू शकता इकडे 4 सीटर आणि या साईडला सोफा आहे. या साईडला तुम्हाला गॅलरी सुद्धा येणार आहे. इकडे आपलं शोकेश होणार आणि इकडे किचन असणार आहे. किचन सोबत पण गॅलरी अटॅच आहे आणि इकडे बेसिन आहे. प्लस तुम्हाला इकडे एक वॉशरूम दिलेला आहे आणि इकडे आहे मास्टर बेडरूम. तर इकडे तुम्हाला कबाट सुद्धा दिलेला आहे, म्हणजे इकडे कबाटाची स्पेस आहे. प्लस इकडे बेड आहे. परत बेडरूमला पण गॅलरी आहे आणि मास्टर बेडरूम बोलला तर आपल्याला वॉशरूम तर येतच. सो इकडे आहे एक अजून वॉशरूम. तर हा आहे रॉ फ्लॅट. म्हणजे जेव्हा तुम्ही फ्लॅट रेंटवर घेणार किंवा खरेदी करणार तर तुम्हाला फ्लॅट अशा प्रकारे भेटणार आहे. चला बघूया. तर एवढा मोठा असणार आहे हॉल एरिया, म्हणजे लिव्हिंग एरिया. नंतर सेम इकडे किचन आहे आणि हा बेडरूम आहे, इकडे वॉशरूम आहे. सेम आहे पूर्ण, फक्त एवढंच की तो सॅम्पल फ्लॅट असल्यामुळे तो सजवलेला होता आणि हा रॉ फ्लॅट आहे. जेव्हा तुम्ही फ्लॅट घेणार किंवा रेंटवर घेणार, कसाही घेणार, तेव्हा तुम्हाला हे सर्व बिल्डरकडून अवेलेबल असेल. शिवाय ट्रॉली सुद्धा अवेलेबल असणार आहे. ही मला स्पेशालिटी त्यांनी सांगायला सांगितली होती, म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवायला सांगितली होती. तर इकडे तुम्हाला लिफ्टची सुद्धा सोय आहे, फक्त जिन्यावर चढायचं नाही. ओके, आता काम सुरू आहे. तर आता आपण हा बघत आहोत 3 BHK flat. Let's go. तर 3 BHK फ्लॅटमध्ये तुम्हाला खूप मोठा असा लिव्हिंग एरिया भेटणार आहे, जिकडे तुम्ही डायनिंग टेबल यूज करू शकता, इकडे सोफा सेट मांडू शकता. प्लस इकडे आहे चिल्ड्रन्स बेडरूम, म्हणजे तुम्ही इकडे चिल्ड्रन बेडरूम करू शकता, छोटासा स्वीट असा. आणि या साईडला आहे वॉशरूम आणि इकडे आला आहे एक मास्टर बेडरूम, म्हणजे छोटावाला मास्टर बेडरूम, कारण की अजून 3 BHK असल्यामुळे 3 बेडरूम या रूममध्ये आहेत. सो let's go, बघूया आता थर्ड बेडरूम, जिकडे बघू शकता की एरिया पण खूप मोठा आहे.
इकडे आहे आपला किचन. हे असणार आहे किचन आणि हा आहे मास्टर बेडरूम, म्हणजे मोठा बेडरूम, जिकडे तुमचं कबाट असू दे, ड्रेसिंग टेबल असू दे किंवा बेड असू दे, खूप इझिली आणि स्वीटली इकडे तिकडे असं राहू शकता. आणि मास्टर बेडरूमला वॉशरूम सुद्धा आहे. तर असा आहे हा 3 BHK flat. अजून पण तुम्हाला दाखवते मी. हा सॅम्पल फ्लॅट नाही आहे, हा रॉ फ्लॅट आहे. मला तुम्हाला शो करायचा आहे. तर आता आपण बघत आहोत, हा आहे 2 BHK flat, जो सॅम्पल फ्लॅट आहे. खूप सुंदर असा सजवलेला फ्लॅट आहे. चला बघूया. तर इकडे तुम्हाला सगळ्या फ्लॅटमध्ये असणारा डायनिंग टेबल, इकडे डायनिंग एरिया आहे, इकडे लिव्हिंग एरिया आहे, म्हणजे आपला मराठी भाषेत बोलायचं गेलं तर हॉल आणि TV area वगैरे सगळं आहे. चला आतमध्ये बघूया. आतमध्ये इकडे आहे किचन, जे किचन या साईडला तुम्ही कटिंग वगैरे करू शकता किंवा सामान ठेवू शकता. इकडे गॅस वगैरे असणारे बेसिन आहे, लिव्हिंग वॉशरूम आहे. तर 2 BHK मध्ये जर तुम्हाला बेबी असेल, बाबू असेल किंवा दोन तीन पोरं असेल, त्याच्यासाठी हा आहे चिल्ड्रन बेडरूम. म्हणजे बघा, खूप सुंदर असा बेडरूम हा सजवला आहे. ऍक्च्युली लाईट गेली, कारण की बेडच्या मागून मस्त अशी लाईट आहे. इकडे खूप सुंदर अशी लाइटिंग होती, पण ती लाईट गेल्यामुळे आपल्याला शो करता आली नाही. आणि त्याच्यानंतर मम्मी डॅडीसाठी, कपलसाठी असणार आहे मास्टर बेडरूम, जो एवढा मोठा आहे. हा बेड फक्त त्यांनी एवढूसा दाखवलाय, पण हा एरिया अजून वाढू शकतो, अजून वाढणार सुद्धा. इकडे आपल्याला स्पेशल कबर्ड स्पेस दिलेला आहे ऑलरेडी. ड्रेसिंग टेबल सुद्धा त्या एरियामध्ये होऊ शकतो आणि मास्टर बेडरूम मध्ये असल्या प्रकारे वॉशरूम सुद्धा इकडे आहे. तर हा आहे 2 BHK चा सॅम्पल फ्लॅट आणि असाच एक रॉ फ्लॅट पण मी तुम्हाला दाखवते. Let's go. तर हा आता मी तुम्हाला सॅम्पल फ्लॅट जो दाखवला 2 BHK, तशामध्येच हा आहे raw flat 2 BHK. Let's go. Wow, मला तर वाटतं त्या फ्लॅटपेक्षा हा फ्लॅट खूप मोठा आहे आणि खूप ह्याला किचन सुद्धा अलग आहे. बघू शकता तुम्ही, हा किचन एरिया सुद्धा इकडे, म्हणजे इकडे फ्रीजला सुद्धा त्यांनी स्पेस दिलाय. प्लस इकडे वॉशरूम आहे. इकडे तुम्ही आई बाप्पांसाठी, चिल्ड्रनसाठी वेगळे बेडरूम बनवू शकता. असा हा स्मॉल बेडरूम आहे आणि इकडे आहे मास्टर बेडरूम. मला हमेशा आवडतं असा मास्टर बेडरूम. इकडे वॉशरूम आहे. वॉशरूमसाठी पण बघा, शॉवर एरिया वेगळा आहे, वॉशरूमचा एरिया वेगळा आहे, असं त्यांनी एरिया दिलेला आहे. तर हा आहे 2 BHK मधला रॉ फ्लॅट.
बघा, जे पण इंटरेस्टेड असतील फ्लॅट घेण्यासाठी किंवा राहण्यासाठी, तर किनी डेव्हलपर्सला कॉन्टॅक्ट करा आणि कसा वाटला व्हिडिओ हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. Thank you.